नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एक आपल्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कसे आहात? एकदम मजेत असणार. तर आज आहे मित्रांनो शिवजयंती स्पेशल. तर आपले आराध्य दैवत म्हणजेच ज्या देवामुळे आपले सर्व देव देवाऱ्यात आहेत ना, त्या देवाच्या जयंती मित्रांनो. आणि त्या देवाच्या जयंती आम्ही छोटीशी घरी साजरी करणार आहोत. बघा मग कशी साजरी करतो कशी नाही. आमच्या घरच्या फॅमिलीसोबत आहे मित्रांनो. आणि संध्याकाळी जमलं तर गॅदरिंग आहे, मला गॅदरिंगचा पण व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. तर बघा कसे आहे, कसे करतात आम्ही. बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता आपण करणार आहोत, इथनं मूर्ती नेणार आहोत मित्रांनो पलीकडं. थोडेसे शिवाजी महाराजांना आंघोळ केल्यासारखेच हे करणार आहोत मित्रांनो. तर बघा आपण काय करतो. तर बघा मित्रांनो आपण हे करणार आहोत, साफसफाईचा थोडी जरा करणार आहोत.
काय नाही, नुसतं पुसलं पोरगं.
कसं आहे मित्रांनो, आपण मूर्ती ठेवलेली असते पण थोडीशी धूळ तेन बसते मूर्तीला, त्याच्यामुळे थोडीशी साफ करणार आहे. आणि खास मित्रांनो आज शिवजयंतीला आपल्याला मूर्ती घरच्या घरी पूजन करता येतं, त्यामुळं मूर्ती घेतलेली आहे. मूर्तीचा कलर तर मित्रांनो कसं आहे सांगा, आहेत का नाही शिवाजी महाराज ओरिजिनल. आपलं जास्त मित्रांनो पाणी पाणी जमत नाही, कारण लगेच त्याचा कलर निघतो.
खाल्लं.
तर चला मित्रांनो आपण आता पूजन करूया तिथं. मित्रांनो आता आपण आजीला पूजन करायला लावणार आहोत. तर करू आहे पूजन. आम्ही घरचे फॅमिली पूर्ण आहेत मित्रांनो. आजी पूजन करत आहे. तर बघा मित्रांनो कसे पूजन, पूर्ण फॅमिली आहे मित्रांनो घरची. तर बघा हे अशा प्रकारे आजी पूजन करत आहे.
इथे ठेव, खाली ठेव, खाली चाल. तर आजीनं पूजन केले, साखर दाखव. तर बघा मित्रांनो, आता आजोबा पूजन करत आहेत. कसं आता आजीनं केलं. तर बघा, फॅमिली पूर्ण आहे, पूजन करत आहे.
झाला रे, झाला निघाला रे.
अशा प्रकारे मित्रांनो आम्ही घरच्या घरी करत आहे. आता नंतर मीच पूजन करणार मित्रांनो. तर हे बघा.
आता घरामध्ये.